भाकसखेडा येथे अतिवृष्टीनं सोयाबीन पिकाचं नुकसान, पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींना पंचनामे करण्याचे आदेश. उदगीर तालुक्यातील भाकसखेडा येथे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सोयाबीन पिकाची पाहणी करून पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींना पंचनामे करण्याचे आदेश उदगीरचे तालुका कृषी अधिकारी श्री नाबदे यांनी दिले.
नुकसानीची नोंद झाल्यावर 10 दिवसाच्या आत विमा कंपनीने त्याचे पंचनामे करणं अपेक्षित होतं. तसं न झाल्यामुळे स्वतः तालुका कृषी अधिकारी आता शेतकऱ्यांच्या बांधावर उतरत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रशासकीय मदत करताना दिसत आहेत. भाकसखेडा गावचे सरपंच विवेक पंडितराव जाधव यांनी दिलेल्या सूचनेनुसार पिकाची पाहणी करून नुकसानीची नोंद करण्यात आली. यावेळी कृषी सहाय्यक श्री मोरे, उपसरपंच अरविंद मोरे, ग्रामसेवक श्री पांचाळ, विमा कंपनीचे श्री पाटील, माजी सरपंच श्रीहरी जाधव, विठ्ठलराव जाधव, लिंबाजी खेडकर, संतुकराव जाधव, रवी बुर्ले, दयानंद मोरे, सुनील जाधव, माधवराव टेकपुंजे, अशोक जाधव, धनाजी मोरे यांच्यासह सोयाबीन उत्पादक शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.